हद्दपार इसम अग्निशस्त्रासह खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सो नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला सूचना दिल्या आहेत. खंडणी पथकातील पोलीस हवालदार वाहक दत्तात्रय चकोर व पोलीस नाईक मंगेश जगझाप यांना इसम नामे किरण केवर हा अग्निशस्त्र हातात उघडपणे घेऊन सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवून बाजारातील दुकानदारांकडे पैशाची मागणी करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी श्री तिरुमाला गुलमोहर बिल्डिंग जवळील अवजीनाथ टी स्टॉल, मखमलाबाद, नाशिक येथे सापळा लावून आरोपी किरण सुकलाल केवर, वय पंचवीस वर्ष, धंदा केटरिंग, राहणार फ्लॅट नंबर एकशे एक, Chamunda green apartment, Shantinagar, gas godown समोर, मखमलाबाद, नाशिक यास वीस वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ताब्यात घेतलं. सदरचा इसम हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा करण्याच्या उद्देशाने पिस्टल, एक जिवंत काडतूस जवळ बाळगताना मिळून आला असून त्याच्याकडून एकूण चाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचा इसम हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून तो हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आला आहे. नमूद आरोपी यांनी माननीय पोलीस आयुक्त सो नाशिक शहर यांच्या महाराष्ट्र पोलीस कायदा सन एकोणीसशे एक्क्याण्णवचे कलम सदतीस एक तीन अन्वये नाशिक शहरात शस्त्रबंदी मनाई आदेश जारी असताना सदर आदेशाचे उल्लंघन केलं. तसेच हद्दपार कालावधीत नाशिक शहरात मिळून आल्याने त्याच्याविरुद्ध शहरातील हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस, एकशे बेचाळीस प्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद आरोपितांवर खालीलप्रमाणे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. भद्रकाली पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक एकशे सदतीस ऑब्लिक एकोणीस, भारतीय दंडसंहिता कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे वीस ब, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे चौदा, दोनशे बारा तसेच एम पी सी कलम एकशे पस्तीस. पंचवटी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक चौदाशे ब्याण्णव ऑब्लिक तेवीस बी डी व्ही पेन्स तीनशे दोन, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे वीस ब, चौतीस को आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक दोन हजार पंचवीस, चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस. म्हसरूळ पोलीस स्टेशन गुन्हा आर नंबर बाराशे चोवीस ऑब्लिक चोवीस, भारतीय महासे बाय पेन तीनशे दहा दोन, तीनशे अकरा company M P C pen एकशे पस्तीस. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त सो माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त सो गुन्हे माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस अंमलदार गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, पोलीस हवालदार वाहक योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक भूषण सोनवणे, मंगेश जगझाप, पोलीस अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव व भरत राऊत यांनी केलेली आहे.
आज दहीहंडी सणानिमित्त पोलीस ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर पोलीस हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की मग महसूल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहे आणि लोक दुकानं बंद करून वाहनं सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. सात सव्वा सात वाजेची घटना आहे. त्यानंतर स- संपूर्ण स्टाफ अधिकारी आमच्या केवर असून सन दोन हजार चोवीस बारा अकरा दोन हजार चोवीसमध्ये तो पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून त्याला मान्य झोन वन सरांनी तडीपार केलेला आहे आणि तरीसुद्धा तो पोलीस ठाणे हद्दीमध्ये आणि शहर आणि एक गुन्हा जो आहे तो अग्निशस्त्र वापरल्याचा आहे. तर सदरच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्या त्याच्यावर चार गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या ह्या तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं, पण तरीसुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. सोबत त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही ती जी आहे तर ती ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत. तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.